बरोबर शक्तीची ताकद कमी होऊन गेली, क्षीण झाली, अशा प्रकारे सांगू लागले बघा.
ब्रह्मवृत्ती पुरती हृदय उंचरी ब्रह्मशक्ती ती श्रीरामे करुण्याची स्वलीला पूर्वी भेटीला.
भगवंत लक्ष्मणाला त्या ठिकाणी इथं जिवंत करीत होते महाराज. मात्र कसं आहे, त्या ब्रह्मदेवाच्या शक्तीचा, ब्रह्मदेवाचा मान ठेवण्याकरता भगवंतानं असणारा मान ठेवला महाराज, हे की नाही? म्हणून ही ब्रह्मदेवाची शक्ती आहे, तिचा मान ठेवला पाहिजे, तिचा आपण तत्व राखलं पाहिजे. अशा प्रकारे भगवान त्या ठिकाणी कार्य करू लागले बरं काय.
शक्ती उपविता रघुनंदन ते लावणी रावण ते रामावरी वर्षबाण आती दारुण नाटोपे.
आता लक्ष्मणाचं डोकं त्या ठिकाणी मांडीवर घेतलेलं भगवंतानं आणि शक्तीहून त्या ठिकाणी हात करू लागले. भगवान शक्ती उपटायचा प्रयत्न करू लागले. तितक्यामध्ये रावण हे संधी गड्यामध्ये महाराज, हे की नाही? रावणानं असताना धनुष्य हातामध्ये घेतला आणि भगवंतावर बाणाचा वर्षाव त्या ठिकाणी रावण करू लागले म्हणतात.
रावणाचे एका बाण रामरावी तृणा समान द्वारते धरून लक्ष्मण श्री आलिंगिनाची सेवाती.
आता ते म्हणजे महाराज रावणानं त्या ठिकाणी बाण सोडले, बाण पुष्कळ जोरानं सोडले रावणानं. मात्र हा भगवंताच्या अवताराची मूर्ती म्हणजे महाराज सातवा अवतार असताना भगवान आहे. ते बाण येत असताना जसे अंगावर फुलं पडतात किंवा तणकट पडते, तशा प्रकारे भगवंताच्या अंगावर ते बाण असताना प्रश्न करू लागले म्हणतात.
सुग्रीवा हनुमान सुग्रीवाचे तान पाचारोणी राम जगण श्रीराम सांगे आपण भरता लक्ष्मण सावधान.
आता म्हणजे महाराज त्या ठिकाणी काय केलं भगवंतानं, सर्वाला जवळ बोलावलं. जे भक्त होते ना, बरेचसे भक्त मारुती होता, नळ नीळ जांबुवंत गवाक्षा सुग्रीव राजा, सर्वाला त्या ठिकाणी जवळ बोलावलं. जवळ बोलावून त्या ठिकाणी असणारे भगवान सुग्रीवाला त्या ठिकाणी काय बोलतात ऐका.
सीता प्रकाशी मेघ विनली जीवनेची ते निभवावे लक्ष्मणाची तव रावणाची मी वधीन.
काय करा तुम्ही त्या ठिकाणी, काय करायला पूर्ण कुठे घेऊन जा महाराज, ठीक नाही, तिकडे थोडंसं असणार बाजूला घेऊन जा. रावणाचे बाण यायले, त्याचं निवारण करतो, रावणाला त्या ठिकाणी शिक्षा लावतो. अशा प्रकारे भगवान सुग्रीवाला मारुतीला सांगू लागले म्हणतात.
आधी प्रतिमेचे माझे रण प्रकृते कालावरण ते अरण्य.
मैदान जग संपूर्ण देखाल.
आता म्हणजे आज निर्वाणीत येऊ दे म्हणजे महाराज, कोण म्हणू लागलं? राम. आज पृथ्वीनं त्या ठिकाणी असताना पाहावं, आकाशानं पाहावं, सर्व 33 कोटी देवांना निर्वाणीचं माझं युद्ध आहे. आज मी रावणाला त्या ठिकाणी मारणार आहे, नाहीतर रावण तरी असताना मला मारेल, मी निर्वाणीचं युद्ध करणार आहे. अशा प्रकारे भगवान सर्व भक्त मंडळीला सांगू लागले.
राम नामी येईल मरण, ते राम केली करे आपण, त्यांनी विमाला रावण अवघे जाण देखला.
लोक त्या ठिकाणी सत्यलोकातले लोक त्या ठिकाणी त्रिलोकातले लोक म्हणू लागले, भगवंताचं नाम घेतल्यावर त्या ठिकाणी विघ्न बाधा करू शकत नाही महाराज. नाम नामा पुढे विघ्न काय करे वा पुढे, आश्चर्य देखील आडेकडे, आता सांगेल मी तुझ्या पुढे, असं भगवंताचं नाम आहे. आणि ते भगवंताची नामाची अवताराची रासच आहे महाराज. तिथं मरण आहे का? मरण नाही. लोक म्हणू लागले, देवलोक म्हणू लागले, आज रावण मेला म्हणून समजा, भगवंताचे बाण सुटले, रावण वाचत नाही, अशा प्रकारे म्हणू लागले.
राम जगाचा आत्मा राम, जेथे नरिगे जन्म मरण, रावणासी मरण धर्म अर्चन मरण.
अहो जे लोक त्या ठिकाणी रात्रंदिवस भगवंताचं नाम घेतात, नामावर धोंडे तरले महाराज, हे की नाही?
झाले.
नामावर अनेक लोक तरले, नामे नाही तरला कोण ऐसा द्या सांगू ना. भगवंताचं एवढं नाम आहे, नामानं मरत नाही. मग तर ही असणारी म्हणजे देवाचे असणारा अवतार आहे, याच्यावर रावणाने किती बाण सोडले तर शक्य नाही महाराज. मात्र आज रावण त्या ठिकाणी गेल्याशिवाय राहत नाही, असे लोक त्या ठिकाणी बोलू लागले.
राम चैतन्य विग्रही, राम देईल विजयी, राम इंद्रात पायी, राम ठाईच्या ठाई झाला.
राम ठाईच्या ठाईमध्ये महाराज, प्रत्येक हृदयामध्ये असणाऱ्या भगवंताचं वास्तव्य आहे, हे की नाही? सर्वा घटी राम, देहाती एक सुरप्राशक शस्त्र स्वामी, हजारो घट भरून ठेवा महाराज, प्रत्येक घटामध्ये सूर्य दिसतो. अशा प्रकारे माणूस रामाचा अंश असल्याशिवाय, रामाचा जीव असल्याशिवाय.